राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्याच जळगाव जिल्ह्यातील जलजीवन मिशनच्या काम करणाऱ्या ठेकेदारांनी आजपासून काम बंद आंदोलन सुरू केलं आहे. कामांची बिलं त्वरित मिळावी, जीएसटीचा फरक मिळावा, विनादंड सुरू असलेल्या कामांना मुदतवाढ मिळावी यासह विविध मागण्यांसाठी जलजीवन मिशनचं काम करणाऱ्या ठेकेदारांनी आजपासून काम बंद आंदोलन करत सर्व ठेकेदार हे जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलनाला बसले आहेत. या ठिकाणी ठेकेदारांच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करत प्रशासन तसेच शासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. ठेकेदार हा सुद्धा माणूस आहे, तो सुद्धा मतदार आहे, त्यामुळे त्याच्याकडेही सरकारने प्रशासनाने लक्ष द्यावे. मागण्या मान्य न झाल्यास आगामी काळातील निवडणुकांमध्ये ठेकेदार बहिष्कार टाकतील असा इशारा सुद्धा यावेळी ठेकेदारांच्या वतीने देण्यात आला आहे.
कोण पाजणार, कोण पाजणार पाणी, कोण पाजणार? प्रशासनाचा मक्तेदारांना वेठीस जाणाऱ्या प्रशासनाचा
निषेध असो. निषेध असो. जीएसटी अठरा टक्के विनादंड भ्रष्टाचारी जीप प्रशासनाचा
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. निषेध असो. वाळू उपलब्ध
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
वाळू उपलब्ध जलजीवन मिशन अंतर्गत आज आम्ही एक मार्चपासून काम बंद आंदोलन जिल्हा परिषद प्रशा जी समोर आज छेडत आहोत. धरणे बंद, धरणे काम बंद आंदोलन. आमच्या मागण्या प्रमुख अशा आहे की आम्हाला वेळेवर बिले अदा होत नाही, आमचा जो जी एस टीचा फरक आहे तो आम्हाला मिळत नाही, आम्हाला ल लोकवर्गणीतून दहा टक्के जी कपात आहे ती शासनाकडून मिळावी, कारण की ग्रामस्थ त्याला भरण्यास तयार नाही. आमच्या जे जी एस टीचे फरक आहे ते आम्हाला मिळावे त्वरित. याबाबत सर्व आम्हाला आमच्या मागण्या एस सी हेड अंतर्गत जो निधी प्रशासनाने शासनाने राखून ठेवलेला आहे तो आम्हाला मिळावा आणि जी एस टीच्या जी एस टीवर पुन्हा टॅक्स लावलेला ती मा ती जी मागणी आहे आणि या आमची प्रमुख मागणी आहे जी एस टीवर टॅक्सवर टॅक्स लावणे. या संदर्भात आम्ही त्या संदर्भातली मागणी केलेली आहे. याच्यामध्ये बऱ्याच विहीर बऱ्याच कामांमध्ये विहिरीच्या जागा, जलकुंभांच्या जागा, वाळूची अनुपलब्धता, वितरण व्यवस्थेतील पाईप टाकण्यासाठी विविध अडचणी आणि अतिक्रमण समस्या अशा एक ना अनेक कारणांनी मक्तेदार ग्रस्त झालेले आहे. परंतु प्रशासन याबाबत कुठेही लक्ष देण्यास तयार नाही आहे. मक्तेदारांना वेठीस धरण्यास प्रशासन व्यस्त आहे आणि याबाबत आम्हाला कोणतेही न्याय देण्यास तयार नाही. त्याच्यामुळे आम्हाला विनादंड मुदतवाढ ही सरसकट डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत मिळालीच पाहिजे अशी आमच्या मक्तेदार संघटनेच्या वतीने प्रमुख मागणी आहे. आणि आम्हाला या ब्लॅकलिस्टच्या धमक्या आम्हाला प्रशासनातर्फे देण्यात येत आहे, तो त्वरित बंद झाल्या पाहिजे, नाही तर आम्ही राजकीय हस्तक्षेप कुठेतरी या संदर्भात दिसून येत असेल तर यामध्ये आम्ही या संदर्भातला जाहीर निषेध करतो. परंतु मक्तेदार मक्तेदार हे पण माणसं आहे, ते पण मतदार आहे, त्यांना कुठेतरी तुम्ही चांगली वागणूक दिली पाहिजे अशी आमची प्रशासनाला मागणी आहे. आणि आमच्या मुद विनादंड मुदतवाढ आणि रेती उपलब्धता आणि विविध गावांतर्गत समस्या आमच्या सोडवल्या गेल्या पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी आहे. ती मागणी आम आमची मान्य झाल्यावर आम्ही आज संध्याकाळी धरणे आंदोलन बंद करणार आहे.
या या
सूरज विजय नारखेडे, मक्तेदार.
या जल मिशन जिल्ह्यामध्ये कुठे कुठे जलजीवन मिशन काम सुरू आहे?
जल जळगाव जिल्ह्यामध्ये कमीत कमी बाराशे ते तेराशे योजना कार्यरत आहे. त्यापैकी फक्त दीडशे ते पावणे दोनशे योजना ते सुद्धा सत्तर ते पंच्याहत्तर टक्क्यामध्ये पूर्ण झालेलं आहे. बाकी सर्व प्रलंबित आहे. का प्रलंबित आहे? अनेक अतिक्रमण सम संदर्भात अडचणी आहे, अनेक जी एस टीचे फरक, रिवाईज एस्टिमेटचे अदायगी मंजुरी अजून मिळालेली नाही आहे. कार्यकारी अभियंता आणि जिप प्रशासनाकडून कोणतेही प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आलेले नाही आहे. फक्त मक्तेदारांना वेठीस धरण्याचं काम जिप प्रशासन करत आहे. याबाबत आम्ही या निषेध करतोय. बिलं सादर केल्यावर कमीत कमी सहा सहा सात सात महिन्यापासून आम्हाला बिले दिले जात नाही, आम्हाला वेठीस धरले जाते, अतिरिक्त टेबल वाढवले जातात. अर्थ विभागाचा टेबल बंद असून सुद्धा जिप प्रशासन जळगावतर्फे तो टेबल चालू आहे. या संदर्भात आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो आणि अनेक टेबल या माध्यमातून अतिरिक्त चालू असे आहे, पण ते शासनातर्फे बंद आहे, परंतु जिप समोर ते चालू आहे.
किती वर्षापासून अपसेट आहे?
सहा महिन्यापासून बिलं थकीत आहे आणि आमच्या प्रमुख मागण्या असं आहे की आम्हाला वीस टक्के वीस टक्के काम झाल्यावर शासन निर्णयामध्ये नमूद आहे, आम्हाला वीस टक्के काम झाल्यावर फर्स्ट आर ए बिल मिळालं पाहिजे, पण परंतु प्रशासन कुठलेही दुर्लक्ष करतात.
कारण नसताना मुदतवाढ दंड लावला.
याबाबत आम्हाला बिल अदा केले जात नाही. आमची फाईल कंटिन्यू क्युऱ्या लावून लावून परत पाठवली जाते. असे कायम आमच्या मागे वेठीस जाता आम्हाला विनाकारण नोटीस इश्यू केल्या जातात आणि जमिनीची जमिनीच्या जागा उपलब्ध नसल्यावर सुद्धा आम्हाला नोटीस इश्यू केल्या जातात.
मागे लागल्यावर सुद्धा बिल मिळत नाही. जमिनीची जागा विकत घ्यायला लागतात. जमिनीची जागा विकत घ्यायला लागतात.
आपला पुढचा निर्णय काय असणार?
आमचा पुढचा निर्णय आम्हाला आमच्या अकरा मागण्या आहे, त्या प्रमुख अकरा मागण्या आमच्या मान्य झाल्या पाहिजे. आम्ही मीडियातर्फे आम्हाला कमी वेळ मिळतो आहे, पण आम्ही बोलण्यासारखं तर दोन तास पण लागतील, पण आम्ही या अकरा मागण्या आम्हाला प्रशासनातर्फे आम्हाला मागणी आहे आमच्या.